रीमा नवी नवरी होती. खूप स्वप्न पाहिली होती तिने, जसे सगळ्याच मुली बघतात आपल्या लग्नाबद्दल, लाईफ पार्टनरबद्दल, जीवनाच्या नव्या सुरुवातीबद्दल. रीमा सुशिक्षित, सुंदर आणि नवीन जनरेशनची मुलगी होती. लग्न होऊन सासरी आली. रीमा आणि रवीची जोडी पण कोणाची नजर लागू नये अशीच होती. रवी एका IT कंपनीमध्ये हायर पोस्टवर जॉब करत होता. सगळं छान होतं. लग्न संध्याकाळी असल्यामुळे सगळ्या विधी पार पडताना खूप उशीर झाला आणि त्यांना घरी पोहोचायला रात्र झाली. आल्या आल्याच रीमाच्या सासूने घरात एक छोटा विधी ठेवला. रीमाच्या बहिणीने तिच्या सासूला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आता रात्र खूप झाली आहे, तर बाकीच्या विधी उद्या करूयात, पण त्या मात्र ऐकायला तयार नव्हत्या. त्यांनी रात्रीच्या उशिरापर्यंत विधी पार पाडले. दुसऱ्या दिवशी सुद्धा बाकीच्या विधी पार पाडल्या गेल्या. तिसऱ्या दिवशी नव्या नवरीने स्वयंपाक करायचा विधी होता. रीमाने तिच्या हाताने प्रसाद बनवला. सगळ्यांना प्रसाद खूप आवडला. तिचे सासरे तर तिचं कौतुक करत म्हणाले की अशीच घराची अन्नपूर्णा बनून राहा आणि तिला आशीर्वाद दिला. सासूने रीमाला खोलीत बोलावून घेतलं. परवा मी तुमच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी सुख शांती, नवग्रह शांती यासाठी पूजा ठेवली आहे. पहाटे पहाटे उठून केस धुवून कोरी साडी नेसून रीमा सासूबाईचं बोलणं लक्ष देऊन ऐकत होती. अचानक सासूबाईंनी विचारलं, बरं तुझी मासिक पाळीची तारीख कधी आहे? नाहीतर असं व्हायचं की मी इथे सगळी तयारी करायची आणि तू सगळ्यांवर पाणी फिरवून टाकायची. रीमाला हे ऐकून थोडं विचित्र वाटलं, पण तिने लक्ष दिलं नाही. ती बोलली, नाही आई, अजून 5-6 दिवस बाकी आहेत. तुम्ही चिंता नका करू. नाही येणार इतक्यात, पण लग्नात इतकी दगदग झाली आहे तर काही सांगता येत नाही. म्हणून तू एक काम कर, पाळी पुढे ढकलण्याच्या गोळ्या घे, म्हणजे पूजेत काही व्यत्यय येणार नाही. सासूबाई बोलल्या. रीमाने मान हलवली आणि आपल्या खोलीत निघून गेली. पूजा विधी व्यवस्थित पार पडल्या. सगळी नातेवाईक आपापल्या घरी गेले होते. रवीच्या पण सुट्ट्या आता संपायला आल्या होत्या. ती जशी खोलीत आली, रवीने तिला जोरात ओढून आपल्या जवळ घेतले आणि तिच्या गोऱ्या सडपातळ कमरेभोवती हात घालून त्याने तिला स्वतःच्या मिठीत घेतलं. तिच्या गळ्यावर, मानेवर तो किस करू लागला. ती म्हणाली, रवी, मला काहीतरी सांगायचं आहे तुला. पण रवी मात्र एक ऐकायला तयार नव्हता. तो खूप अधीर झाला होता. त्याने त्याची मिठी अजूनच घट्ट केली आणि तिच्या ओठांवर ओठ ठेवले आणि हळुवारपणे किस करू लागला. तशी रीमा पण त्याच्या स्पर्शाने मदहोश होत गेली. पण तिला त्याचा स्पर्श हवाहवासा वाटू लागला. दोघेही आता एकमेकांचे ओठ ओठात घेऊन बेधुंद होऊन एकमेकांना किस करू लागले.
दोघेही खूपच अधीर झाले होते. शरीरसुखासाठी दोघांनाही आता हा दुरावा सहन होत नव्हता. त्यांना ही दुरी मिटवायची होती. एकमेकांच्या मिठीत स्वतःला स्वाधीन करून तो वैवाहिक सुखाचा परमोच्च क्षण अनुभवायचा होता, जो प्रत्येक नवीन लग्न झालेल्या नवरा नवरीला अनुभवायचा असतो. रवीच्या प्रेमाच्या वर्षावाने रीमा पूर्णपणे मदहोश झाली होती. पण तरी स्वतःला सावरत त्याला बोलली, रवी प्लीज ऐक ना, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आज आईने. ते ऐकून त्याने रीमाकडे पाहिलं आणि बोलला, काय झालं? आई काही बोलली का तुला? रीमा बोलली, त्या म्हणाल्या की आज घरात मंगलमय वातावरण आहे तर आज असं काही करू नको, म्हणजे आपल्याला एकमेकांपासून दूर राहायला सांगितलं आहे. त्या म्हणाल्या वाटल्यास मी स्वतः तुम्हाला हनीमूनचं तिकीट बुक करून देईन, तेव्हा मन भरून हवं तसं एन्जॉय करा, पण आज नको. हे ऐकून रवीचा मूड गेला. त्याने तिला तिच्या मिठीतून सोडून दिलं. तेव्हा रीमा म्हणाली, रवी तुला नाही वाटत हे जरा अतिच होतंय? त्यावर रवी बोलला, रीमा आई थोड्या जुन्या विचारांची आहे. ती जेवढी वरून खडसावते ना तेवढीच आतून खूप सॉफ्ट आहे. तू जास्त विचार नको करू. एकदा का फ्लॅटची चावी मिळाली की मग आपण दोघेच असणार आहोत एकमेकांसाठी. मग तुला हवं तसं तू कर, मी कोणतंच बंधन तुला लादणार नाही. रीमाला रवीचं म्हणणं पटलं होतं आणि तिच्या मम्मीने पण तिला हे समजावलं होतं की तिथे असेपर्यंत सासू सासऱ्यांचा मान करत जा. भले तुझी इच्छा असो वा नसो. जर तुला सासू सासऱ्यांच्या मनात आपली जागा निर्माण करायची असेल तर तुला ते जे सांगतील तसे वागायचं आहे. 5-6 महिन्यांनी रवी आपल्या जॉबसाठी मुंबईला निघून गेला. सगळे व्यवस्थित चालू होतं. तेव्हा रीमाला मासिक पाळी चालू झाली. आता तर तिची सासू तिच्याशी बोलणं तर दूर तिच्याकडे बघायला पण तयार नव्हती. तिला स्टोअर रूममध्ये राहायला सांगितलं. झोपायला एक चटई दिली आणि जमिनीवर झोपायला सांगितलं. तिचे जेवण खाणं पिणं तिथेच तिला दिलं गेलं. घरात कोणत्याही वस्तूला स्पर्श करू नको आणि सोफ्यावर तर अजिबात बसू नको असं तिला सांगितलं. तिने स्पर्श केलेली कपडे तिला दूर ठेवायला लावली. रीमाने कसेबसे 4-5 दिवस काढले. चौथ्या आणि पाचव्या दिवशी तिला डोक्यावरून आंघोळ करायला लावली. आता यापुढे पाळी आली की माहेरी निघून जायचं असा रीमाने विचार केला. तिने हे सासूबाईंना सांगितलं तर त्या बोलल्या, चांगलं आहे, घर पण अपवित्र होणार नाही आणि मला वारंवार साफसफाई पण करावी लागणार नाही. त्यांचे हे बोलणे ऐकून रीमा विचार करू लागली की लोक सांगतात की हे सगळं देवाला चालत नाही, पण देवाला फुलंच कशी चालतात? फुलं आल्यानंतर एका झाडाला फळे येतात. तसेच गर्भधारणा व्हायला सुद्धा एका स्त्रीला मासिक पाळी येणं खूप गरजेचं असतं. त्याशिवाय मनुष्याचा जन्मच होऊ शकत नाही. जाऊ दे, मी तरी काय विचार करत बसले.
मला कुठे राहायचं आहे इथे जास्त दिवस? 4-5 महिने तर काढायचे आहेत असे सांगून तिने स्वतःला समजावलं. थोड्या दिवसांनी घरी कोणता ना सण समारंभ नाही तर कोणतीतरी पूजा, कधी हे तर कधी ते हे सांगून रीमाला पिरियड्स मागे पुढे करण्यासाठी गोळ्या घ्यायला सांगितल्या. जायच्या ती सुद्धा घरी भांडणे तंटे नको म्हणून त्या घेत राहिली. आता तिचं वजन वाढू लागलं होतं. तिला समजत नव्हतं हे कसं काय होत आहे, कारण तिचा आहारही मोजकाच होता आणि नेहमी तर व्यायामही चालू होता. तिची आता चिडचिड वाढली होती. शारीरिक आणि मानसिक ताण येत होता तो वेगळाच. पण एकदा रवी मला इथून घेऊन गेला की सगळं ठीक होईल असा विचार करून ती खुश होत होती. बघता बघता वर्ष निघून गेलं आणि आता कुठे फ्लॅटची चावी त्यांना मिळाली होती आणि तो सोबत राहू लागले. आता सगळे छान चाललं होतं, एकदम मनासारखं. अधूनमधून सासूबाईंचा फोन यायचा. मग कधी हे आहे, कधी पूजा आहे असं सांगून पिरियडची तारीख असेल तर गोळ्या घे असे त्या रीमाला सांगायच्या. रवी तर आईला कोणत्याच गोष्टीत मनाई करत नव्हता. रीमा स्वतः पण मनात म्हणायची, जाऊ दे, एकदा का मला जॉब मिळाला तर मग सुट्टीच मिळत नाही असे सांगून त्यांना नकार देता येईल. या गोष्टींसाठी वारंवार गोळ्या तरी घ्याव्या लागणार नाहीत. असेच एकदा सुट्ट्यांमध्ये दोघेही घरी आले होते. तेव्हा तिथे रवीला त्या म्हणाल्या, सुनबाई, आम्हाला माहीत आहे तुम्ही दोघेही नवीन विचारसरणीचे आहात, पण आता लग्नाला 3 वर्ष झाली, काय विचार आहे की नाही तुम्हाला गुड न्यूज देण्याचा, का अजूनही तुमचं काही प्लॅनिंग चालू आहे? मी तर देवाच्या मागे हात जोडून लागलेली असते, पण यावेळी गुड न्यूज मिळणं असं वाटत नाही. व त्यांचं बोलणं ऐकून सगळेजण हसू लागले. पण रीमाला मात्र त्यांचं बोलणं एखाद्या बाणासारखं टोचलं. ती खोलीत जाऊन रवीला याबद्दल बोलली. तो म्हणाला, तू कशाला चिंता करतेस, अजून कुठं आपलं वय होऊन गेलं. घरी जाऊन आपण एखाद्या चांगल्या डॉक्टरांना दाखवू. 2 दिवसांनी घरी गेल्यानंतर एका चांगल्या स्त्रीरोग तज्ज्ञांकडे गेले. डॉक्टरांनी त्यांना बसायला सांगितल्या. डॉक्टरनी रीमाचे चेकअप केलं आणि तिच्या काही टेस्ट केल्या आणि रिपोर्ट येईपर्यंत त्यांना बाहेर बसायला सांगितलं. रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना आत बोलावलं. मग त्यांनी रीमाला विचारलं, रीमा, तुम्हाला महिन्याला नेहमीच मासिक पाळी येते का? का प्रॉब्लेम येतो? तिने सांगितले, लग्नाच्या आधी मला रेग्युलर येत होते, पण आता पाळी मागे पुढे करण्यासाठी मला गोळ्या घ्याव्या लागतात. डॉक्टर बोलली, काय ते कशासाठी? रीमाने एकदा रवीकडे पाहिलं आणि मग तिने डॉक्टरांना सगळं खरं खरं सांगून टाकलं की कसं तिच्या सासूला हे सगळं अपवित्र वाटतं आणि त्यांना सणावारीत हे सगळं चालत नाही वगैरे वगैरे. डॉक्टर रागाने तिला बोलली, काय फायदा आहे तुमचा इतका शिक्षण घेऊन?
तुम्ही आजकालच्या मुली तर साधी डोकेदुखीची गोळी घेताना पण त्याच्या साईड इफेक्ट्सचा विचार करता आधी. आणि तू तर रीमा, आता मी तुला काय सांगू? तुला थोडी तरी कल्पना आहे का ह्या गोळ्या घेऊन तुझ्या शरीरावर त्याचा किती गंभीर परिणाम झाला आहे? तुझ्या फॅलोपियनमध्ये ब्लॉकेज आला आहे. ह्या गोळ्या घेऊन आणि शरीरात होणारे हार्मोन्सच्या बदलामुळे तुझे दोन्ही ओव्हरीज डॅमेज झाले आहेत. तुझ्या गर्भाशयात गाठी तयार झाल्या आहेत आणि तुझे आई बनण्याचे चान्सेस कमीत कमी 90% कमी झाले आहेत. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करू. मी काही गोळ्या लिहून देते. जर त्यांनी गाठी वितळल्या तर ठीक, नाहीतर काय डॉक्टर? प्रीती बोलली. नाहीतर तुझं गर्भाशय काढावं लागेल, कारण त्याच्यामुळे इन्फेक्शन पूर्ण शरीरात पसरू शकतो. हे ऐकून रीमाचे हातपाय थंडगार पडले. तिच्या पायाखालची जमीन सरकली. रवीची अवस्थाही पण काही वेगळी नव्हती. त्या दोघांनी कधी स्वप्नात देखील असा विचार केला नव्हता की त्याचे परिणाम इतके भयानक होतील. रीमाने डोळे पुसले. ती रागाने उठली आणि डॉक्टरांना म्हणाली, मला माफ करा डॉक्टर. मला हे सांगायला नाही पाहिजे, पण तुम्ही मला सांगा, मला ऑपरेशनसाठी कधी यायचे आहे? डॉक्टर बोलले, हे काय तुम्ही बोलताय मिसेस रीमा? रीमाने रागाने रवीकडे पाहिलं आणि बोलली, नाहीतर काय, जर गर्भाशयच राहिले नाही तर पिरियड्स पण येणार नाही आणि माझ्यामुळे कोणाचे घरही अपवित्र होणार नाही. बरोबर बोलते ना मी रवी? आणि ती तिथून निघून गेली त्याची वाट न बघता. रवीकडे मात्र याचं काहीच उत्तर नव्हतं. मित्रमैत्रिणींनो, आज आपण 21व्या शतकात जगतोय. घर अपवित्र होणार, पूजाविधीमध्ये विघ्न येणार आहे, हे सगळं आधीच्या युगात चालायचं, पण त्याची कारणेही वेगवेगळी असायची. पण आत्ताचं जग बदललंय. हे विज्ञान इतकं पुढं गेलं की त्यामुळे आपल्याला पण माहिती झालं की रेग्युलर मासिक पाळी एक नॅचरल प्रोसेस आहे. ती प्रत्येक स्त्रीला महिन्याला येणारच आणि ही स्त्री हेल्दी असण्याची निशाणी आहे. घर अपवित्र होईल, पूजेत विघ्न येईल, देवाला आवडत नाही अशा कारणासाठी पाळी येण्यासाठी गोळ्या घेणं म्हणजे शरीरावर अत्याचार करण्यासारखं आहे.